नमस्कार. आज कार्तिक शुक्ल प्रतिपदा, शके एकोणीसशे सदतीस, बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलात सोयीसुविधांच्या अभावामुळे खेळाडू दुखापतीनं त्रस्त. बालोद्यानाच्या जागेवर महिलांसाठी स्वच्छतागृह, ठाणे पालिकेचा अजब कारभार आणि दिवाळी पाडवा उत्साहात साजरा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
लाखो रुपये खर्चून मोठमोठ्या क्रीडा स्पर्धा आयोजित करणाऱ्या ठाणे महापालिकेचं दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलाकडे दुर्लक्ष झालं असून यामुळं राज्य राष्ट्रीय पातळीवर नावाजलेले खेळाडू क्रीडा संकुलात सोयीसुविधा नसल्यामुळं दुखापतींनी त्रस्त झाले आहेत. ठाण्यातील खेळाडूंना फायदा व्हावा म्हणून दादोजी कोंडे क्रीडा कोंडदेव क्रीडा संकुल उभारण्यात आलं. मात्र हे क्रीडा संकुल जूनपासून साधारणतः सहा महिने बंद ठेवलं जातं. यामुळं श्रद्धा घुले, प्रीत सुर्वे यासारख्या खेळाडूंना सराव करणं मुश्किल होतं. दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलात ॲथलेटिक खेळाडूंसाठी सोयीसुविधा नसल्यामुळं या खेळाडूंना सिमेंटच्या पायऱ्यांवर सराव करावा लागत आहे. या सिमेंटच्या पायऱ्याही एकसमान पातळीत नसल्यामुळं अनेकदा त्याचाही त्रास खेळाडूंना होतो. सिमेंटच्या पायऱ्यांवर सराव करावा लागत असल्यामुळं गुडघेदुखी तसंच इतर शारीरिक व्याधींचा त्रास होत असल्याची खेळाडूंची तक्रार आहे.
हा ग्राउंडच्या ऐवजी सिंथेटिक ग्राउंड केला तर खूपच बरं होईल, आम्हाला प्रॅक्टिसला बरं होईल. कारण की बाहेर तुम्ही मुंबईत बघाल तर सगळे सिंथेटिक ग्राउंड ते तिकडच्या पोरांना या सिंथेटिक ग्राउंडवरची प्रॅक्टिस जर आम्ही डायरेक्ट तिकडे सिंथेटिक ग्राउंडवर खेळतो तर आम्हाला एवढं तिकडे बेनिफिट मिळणार जेवढं त्या लोकांना भेटतो. पण तेच माझं म्हणणं हे की महापालिकेने लवकरात लवकर सिंथेटिक ग्राउंड सोय सोय करावी.
सिंथेटिक ट्रॅक नसला तरी चालेल, पण जो ट्रॅक आहे तो व्यवस्थित मेंटेन केला पाहिजे आणि लवकर उपलब्ध करून दिला पाहिजे, जास्त वेळ मिळाला पाहिजे. आमच्या माझ्यासारख्या लेवलला खेळायचं तर तुम्हाला सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन दीड तास एवढ्या ट्रेनिंगवर होत नाही, तर त्यामुळे जास्त वेळ ट्रॅक उपलब्ध करून दिला पाहिजे.
अनेकदा खेळाडूंचे प्रशिक्षक खेळाडूंना सरावासाठी मुंबई पुण्याच्या क्रीडा संकुलांमध्ये नेतात, पण प्रत्येक वेळी ते शक्यही नसतं. आमदार निरंजन डावखरे यांनी आमदार निधीतून सिंथेटिक ट्रॅक बांधण्याची घोषणा केली होती, पण ही फक्त घोषणाच राहिली आहे. त्यातच खेळाडू चारशे मीटरच्या स्पर्धेत उतरत असताना शंभर मीटरच्या सिंथेटिक ट्रॅकचा उपयोग काय असा खेळाडूंचा प्रश्न आहे. लांब उडी स्पर्धेत उतरणाऱ्या खेळाडूंनाही सरावासाठी जागा नाही, पण दुसरीकडे महापालिका मात्र लाखो करोडो रुपयांच्या योजना आखत असते. दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलात किमान सोयीसुविधा पुरवल्या तर खेळाडू सध्यापेक्षाही चांगली कामगिरी बजावतील असा विश्वास प्रशिक्षक निलेश पाटकर यांनी व्यक्त केला.
आम्हाला फक्त ग्राउंड लवकर अवेलेबल करून द्यावं. आम्हाला माहिती आहे ग्राउंडची कंडिशन एकदम सु तुम्ही सुधारून देऊ शकत नाही आम्हाला, पण मुलांच्या स्पर्धेच्या अगोदर आम्हाला ग्राउंड मिळणं फार गरजेचं असतं, कारण वर्षभर म मुलं मेहनत करतात आणि त्या जेव्हा मेन टुर्नामेंटच्या अगोदर जर त्यांना ग्राउंड नाही मिळालं तर मग त्या ग्राउंडचा उपयोग होत नाही ना. हे आमचं सर्व नाही. आम्ही म्हणू शकतो ग्राउंड थोडंसं अनइवन राहील, थोडंसं आहे तसं एकदम गालीच्या गा गा गालीचा मिळणार नाही आम्हाला, मान्य आहे आम्हाला, आम्ही स समजू शकतो, पण ग्राउंडची अवेलेबिलिटी जेवढ्या लवकरात लवकर मुलांना करून दे देण्यात येईल तेवढा आम्हाला फायदा होईल आणि मुलांचा परफॉर्मन्स, कारण ठाणे जिल्हा हा ॲथलेटिक्समध्ये फार चांगला परफॉर्म करतो. ज्युनियर लेवलला आपल्याकडे एवढा चांगला परफॉर्मन्स गेले, तुम्ही चार वर्षाचे पाच वर्षाचे रिझल्ट काढून बघा, एवढा छान रिझल्ट आहे आपल्याकडे. सिनियरमध्ये पण आता मेडल्स लागायला लागलेत आपल्याकडे, पण आपल्याकडे अभाव काय पडतो की मुलांना प्रॅक्टिस रेग्युलर ग्राउंडवर करायला मिळत नाही. तेच जर रेग्युलर आपल्याला करायला मिळालं तर आपलं परफॉर्मन्स आणि आणि आपल्याकडे अजून चांगले राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मेडलिस्ट तयार होतील.
मासुंदा तलावासमोरील बालोद्यानाच्या जागेवर सुरू असलेल्या महिला स्वच्छतागृहाचं बांधकाम तात्काळ थांबवावं अशी मागणी धर्मराज्य पक्षानं केली आहे. मासुंदा तलावासमोरील महात्मा गांधी उद्यानाच्या शेजारील भूखंडावर बालोद्यान आहे. महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी महिला स्वच्छतागृह बांधलं जात आहे. ही जमीन जिल्हाधिकाऱ्यांची असताना महापालिकेनं याबाबत परवानगी घेतली का असा प्रश्न धर्मराज्य पक्षानं उपस्थित केला आहे. काही विशिष्ट राजकीय नेत्यांचा मोक्याची ही जागा बालोद्यानाच्या नावाखाली हडपण्याचा डाव असल्याचा धर्मराज्य पक्षाचा आरोप आहे. आता बालदिन येत असून या बालदिनापूर्वी या ठिकाणी बालोद्यानाचं काम सुरू करावं अशी मागणी धर्मराज्य पक्षानं पालिका आयुक्तांकडे केली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेतील काँग्रेस गटनेते संजय घाडीगावकर यांच्यातर्फे ठाणेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली ठाणेकरांना सुख, समाधान आणि मनशांती देणारी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. काँग्रेस गटनेते संजय घाडीगावकर. दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. डॉक्टर त्वचा लेझर अँड कॉस्मेटिक क्लिनिकतर्फे सर्व ठाणेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर त्वचा क्लिनिक, आकर्षक व्यक्तिमत्व आणि सर्व प्रकारच्या सौंदर्य उपचारांसाठी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
साने गुरुजी कथामाला आणि राष्ट्र सेवा दल ठाणे शहर शाखेतर्फे ठाणे महापालिकेच्या शाळेमध्ये एकदिवसीय बालसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या बालसंस्कार शिबिरामध्ये ठाणे पूर्व विभागातील महापालिकेच्या शाळा क्रमांक नऊ, सोळा, अठरा आणि चौतीस, त्याचप्रमाणे मंगला हायस्कूल, नाखवा हायस्कूल आणि भारत हायस्कूल या खाजगी शाळातून मिळून एकूण एकशे बेचाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. या शिबिरात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या ठाणे शाखेच्या प्रमुख वंदना शिंदे यांनी समाजातील प्रस्थापित अनिष्ट रूढी, परंपरा, जादूटोणा, काळी जादू यासारख्या अंधश्रद्धेतून होणाऱ्या शोषण आणि पिळवणुकीविषयी साध्या आणि सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं. कथामाला मासिकाच्या मुख्य संपादिका वासंती देशमुख यांनी शिबिरातील विद्यार्थ्यांना काही उद्बोधिक संस्कार कथा सांगून सत्य बोलणे आणि प्राणीमात्रांवर दया करण्यासारखा संदेश या कथांमधून पटवून दिला. शिक्षण घेताना केवळ घोकंपट्टी न करता एखादी गोष्ट समजावून घेऊन ती अंगीकारणं किती महत्त्वाचं आहे याचं महत्त्वही त्यांनी यावेळी पटवून दिलं.
दिवाळी आणि रांगोळीचं अतूट नातं आहे. किंबहुना भारतीय संस्कृतीमध्ये सर्व सणवार, शुभकार्य आणि इतर समारंभातही रांगोळीचा आविष्कार आवर्जून दिसतो. दिवाळीच्या निमित्तानं ठाण्याच्या बाजारात पांढरी शुभ्र रांगोळी आणि निरनिराळ्या रंगांनी ठाण मांडलंय. Station road, Rammaruti road, Gokhale road, Jambhali Naka अशा प्रमुख रस्त्यांसहित अनेक छोट्या गल्ल्यांमध्येही हा रांगोळी बाजार फुलला आहे. दिवाळीच्या चार पाच दिवसात घराच्या दारासमोर, अंगणात, गॅलरी आणि गच्च्यांवर रांगोळ्या काढण्याची चढाओढ सुरू असते. त्यामुळे बाजारात रांगोळी आणि रंग खरेदीसाठी एकच झुंबड उडालेली दिसते. पूर्वीच्या काळी रांगोळी काढण्याचं काम परंपरेनं स्त्रियाच करत, त्यांनीच ही कला जिवंत ठेवली. आता पुरुषही रांगोळी कलेच्या क्षेत्रात मोठ्या संख्येनं पुढे आले असून रांगोळी प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांनी ही कला जनतेच्या दरबारात लोकप्रिय केली आहे. रांगोळीवरची अनेक पुस्तकही बाजारात उपलब्ध आहेत. इतकंच नाही तर अलीकडे रांगोळीचे ठसेही बाजारात मिळतात. त्यामुळं अगदी तयार रांगोळीच महिलांच्या हाताशी येते. याशिवाय अलीकडच्या महिलांना विविध संकेतस्थळांवर रांगोळीची पेजेसही उपलब्ध असून त्याचाही फायदा होतो. हल्ली नोकरदार स्त्रियांना रांगोळी काढण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नसला तरी त्यांची त्याबद्दलची ओढ जराही कमी झालेली नाही. दारापुढे, तुळशी वृंदावनासमोर आणि अंगणात स्त्रिया दिवाळीमध्ये रांगोळी काढण्यात आघाडीवर आहेत. बोटांच्या चिमटीतून फुलणारी ही कला दिवसेंदिवस लोकप्रिय होत असून तिची कीर्ती आता साता समुद्रापलीकडे पोहोचली आहे. चंद्र, सूर्य, कमळ, गोपद्म, शंख, चक्र, कलश, स्वस्तिक, दीप अशा प्रतीकांच्या माध्यमातून साकारली जाणारी रांगोळी मांगल्याचं आणि पावित्र्याचं वरदान ठरत असल्यानं ती सर्वांनाच हवी हवीशी वाटते. सुगंधी उटणं लावून अभ्यंग स्नान, फटाक्यांची धडामधूम, देवदर्शन आणि फराळावर ताव मारत घरोघरी दिवाळी पाडवा साजरा झाला. घरचा पाडवा साजरा केल्यानंतर ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येनं देवदर्शनाला जातात. कोपिनेश्वर मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, विठ्ठल सायन्ना दत्त मंदिर, चरईतील बाळगणपती मंदिर अशा अनेक मंदिरांमध्ये लोकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. प्रामुख्यानं तरुण तरुणींचा यात समावेश होता. देवदर्शन आटोपल्यावर अनेक नागरिकांनी आपल्या कुटुंबियांसमवेत ठाण्याच्या मासुंदा तलाव परिसरात जाऊन फटाक्यांच्या आतिषबाजीचा आनंद लुटला. गुजराती संवत वीसशे एकाहत्तर आणि महावीर जैन संवत पंचवीसशे एकेचाळीसचा प्रारंभ आज झाल्यानं गुजराती व्यापारी आणि नागरिकांनी सकाळीच पूजा अर्चा करून नव्या वर्षाचं स्वागत केलं. गुजराती व्यापाऱ्यांनी अगदी सकाळपासूनच आपली दुकानं उघडली होती. दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट, लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.